खोपोली पोलीस ठाणे व खालापूर पोलीस ठाण्यातील बाप्पांना निरोप. गावची खबर न्यूजने घेतलेला वृत्तांत. ढोलताशांच्या दणदणाट आणि म्युझिक सिस्टीमच्या सहाय्याने निरोप. सर्वत्र ठिकाणी गणेश उत्सवानिमित्त मोठा जल्लोष गावागावात सुरू होता. हा जल्लोष करीत असताना खालापूर तालुक्यात खोपोली शहरात कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांनी आपले कुटुंब सोडून सर्वत्र ठिकाणी शांतता ठेवण्यासाठी पोलीस ठाण्यात गणपती बाप्पाला विराजमान करून गणेशोत्सवाचा आनंद घेत नागरिकांच्या शे- सेवेशी आपली सेवा बजावत होते. गणेशोत्सव मंडळे गाव शहर या ठिकाणी कोणतेही पार देत असताना अनंत चतुर्दशीला सर्व मंडळे व घरगुती बाप्पांना निरोप देत असताना कोणताही अनुचित प्रकार घडू नयेत यासाठी प्रत्येक नाक्यावर वस्तीमध्ये पार देत आपली सेवा बजावली आणि बाराव्या दिवशी पोलीस ठाण्यामध्ये विराजमान केलेल्या बाप्पाला ढोल ताशांचा दणदणाट म्युझिक सिस्टीमच्या सहाय्याने पोलिसांनी जल्लोष करीत गणरायाला निरोप दिला. यावेळी खोपोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतल राऊत व खालापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य विसर्जन मिरवणूक काढण्यात आल्या होत्या. यावेळी खालापूर तालुक्याचे पोलीस उपविभागीय अधिकारी विक्रम कदम यांनी दोन्ही मिरवणुकांना भेट देऊन पोलिसांचा उत्साह वाढविला. यावेळी खोपोली पोलीस ठाण्याच्या वतीने हरिभक्त पारायण भाई महाराज पाटील यांच्यासह अन्य वारकरी संप्रदायातील मंडळींचा सन्मान करण्यात आला. यावेळी खोपोली शहरातील व खालापूर तालुक्यातील पोलीस पाटील व सामाजिक संस्था या मिरवणुकीमध्ये सहभागी झाल्या होत्या. तर या बाप्पाच्या मिरवणुकीमध्ये पोलिसांचे कुटुंब फेटे व रंगीबेरंगी कुडते परिधान केले होते. यावेळी लहान मुलांनीही आनंद लुटला. नेहमीच खाकीमध्ये दिसणारे पोलीस कर्मचारी अधिकारी एकाच वेळी कलरफुल दिसून आले आहेत. आता पाहूया काही क्षणचित्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.